श्रीकृष्ण, स्यमंतक मणी आणि चंद्रदर्शनाची कथा. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहण्याबाबत जो निषेध आहे, त्यामागे एक सुंदर पौराणिक कथा आहे. एके दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशने खूप अन्न ग्रहण केले आणि आपला उंदरावरचा प्रवास सुरू ठेवला. उंदरावर बसलेल्या गणपती बाप्पाचे पोट मोठे असल्यामुळे त्यांचे तोल जात होता. इतक्यात अचानक उंदराला साप दिसला आणि तो घाबरून पळाला. त्यामुळे गणपती बाप्पा जमिनीवर पडले. ते बघून चंद्रदेवाला हसू आले. गणेशाने चंद्रदेवाच्या या वागणुकीचा राग धरला आणि त्यांना शाप दिला, तू अति गर्विष्ठ आहेस, म्हणून तुझा गर्व गाळण्यासाठी मी तुला शाप देतो की जो कोणी तुझं दर्शन घेईल त्याच्यावर खोटा आरोप केला जाईल. चंद्रदेवाने गणपतीची माफी मागून आपल्यावरील शाप मागे घेण्याची विनंती केली. गणपतीने चंद्रदेवाचा पश्चात्ताप पाहून शाप थोडासा सौम्य केला आणि म्हणाले, गणेश चतुर्थीच्या दिवशी जो कोणी चंद्राचे दर्शन घेईल त्याच्यावर खोटा आरोप केला जाईल. मात्र स्यमंतक मणीची कथा श्रवण केल्याने शापाचा परिणाम कमी होईल. स्यमंतक मणी आणि श्रीकृष्णावरचा आरोप. कथेनुसार सत्राजित नावाचा एक राजा होता, ज्याच्याकडे सूर्यदेवाने दिलेला दिव्य स्यमंतक मणी होता. त्या मणीमुळे त्याला प्रचंड संपत्ती मिळत असे. श्रीकृष्णाने त्याच्याकडे तो मणी मागितला, परंतु सत्राजितने नकार दिला. काही दिवसांनी सत्राजितचा भाऊ प्रसन्न तो मणी घालून जंगलात गेला, परंतु एका सिंहाने त्याला ठार करून मणी पळवला. नंतर जांबवंत नावाच्या वानराने तो सिंह मारून मणी आपल्या गुहेत ठेवला. प्रसन्न गायब झाल्यावर आणि स्यमंतक मणी सापडल्यामुळे लोकांनी श्रीकृष्णावर चोरीचा आरोप केला. त्यावेळी श्रीकृष्णाने सत्य उलगडण्यासाठी सत्राजितची माफी मागून तपास केला. त्यांनी जांबवंताला हरवून मणी परत मिळवला आणि तो सत्राजितला परत दिला. या घटनेनंतर श्रीकृष्णावरील खोटा आरोप मिटला. ही घटना श्रीकृष्णावर लावलेल्या खोट्या आरोपाशी आणि गणेश चतुर्थीच्या चंद्रदर्शनाच्या शापाशी संबंधित मानली जाते. त्यामुळे गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहू नये अशी परंपरा पाळली जाते. तात्पर्य, चंद्राचा गर्व गळण्यासाठी गणपतीने दिलेला शाप आणि त्याचा परिणाम सांगणारी ही कथा केवळ आपल्या श्रद्धेचा भाग आहे, जी आपल्या परंपरेला समृद्ध करते.